लाईट कशी काय गेली?
मला काय माहित आई, आमच्या शाळेतली एक पोरगी बोलली,
अगं तू पैसे घेत जाऊ नको आधीच पैसे लोकाकडून.
तीच बोलली की घे आपल्याला आपल्याला साठवायची ते पेन्सिल बोलले.
आणि लोकाकडून प- म्हणलं.
आराध्या तिच्याच घरी गेलतो आम्ही.
अगं पैसे घेत जाऊ नका गं, तुम्हाला सांगते आधीच.
तीच बोलली ते खरं. मी आता जाऊन बघ.
मग दिलीस का तिला ते?
नाही,
द्यायचा जाते पेन्सिलचा बॉक्स, मग पैसे घेऊन ठेवायचे नाही मग.
ती इथं नाही राहत. ती बोलली की तुझ्याकडेच ठेव आणि शाळेत आल्यावर दे.
शाळेत आल्यावर दे, पण तू घेत जाऊ नका आधीच.
अगं ती देत नाही, त्याचे तुकडे करते आणि ते साठवते ते.
कोण
आम्ही
ही आणि आराध्या आराध्या
साठवते म्हणजे?
हा पेन्सिल.
रेड आणि घालायचं.
कपडे दुसरे घाल. उठून तिथून तीच तीच मला लय राग येते बघ, सांगाल मी मला फटकावीन चांगले.
आज रेड वाले घालायचे ते, आज रेड वाले घालायचे
दुसरे कसे नसतात तिथं बघ.
मग मला रेड वाला ड्रेस दे.
आणि
रेड नाही ना बीड नाही, दुसरं घे तिथलं कपाटात जा, जा कपाटात, कपाटात घाला, कपाटात आहे जा तिथं दुसरा इथं ठेवल्यात बघ, घे लवकर.
आज रेड मी हे घेते. घालते
कुठे?
खाली कोण टाकली परत?
चिऊ ग.
येऊन जाऊन तुला ती एकच सापडत आहे का? राशनचा टिपका नाही बाई, तुमचं काय चाललंय? माझे मला जाऊ दे, आणू दे. आता झाली झोप म्हणलं तर जरा आता पाणी आले सगळं अंग वल्लच्या वल्ल झाले, वल्लच्या वल्ल झाले माझं अंग सगळं, काय झोप पण आली नाही ना काय नाही.
मी पण मग हो मला मिस्टर तू पण खेळ घे.
चल मी जाते आता, दळून बी ठेवून येते, नाही राशन घेऊन येते, तांदूळ आणि गहू. चला आता बघू किती येते.
बारा असते.
हां, दहा रुपयाला द्यायचं, पण आधीच्या आधी पैसे घ्यायचे नाही बरं का. जेव्हा दिले पैसे तेव्हा वस्तू द्यायची त्यांची त्यांना.
तेच ते ती
अजिबातच लोकांचे पैसे घेऊन बसायचं नाही काय.
अगं ते बोलते की तुमच्या दुकानातून घे, मी दहा तुला ना दहा रुपये देते, तर घे आपण साठ रुपये.
हां, सगळं डबडं रिकामं करून ठेवलंय.
काय केलं आम्ही?
काय केलंय आम्ही?
आम्ही नाही केलं रिकामं. ती बोलते की साठवाय साठवायचं आपण, तू ना रोज घेत जा, मी पैसे आणते.
बरं ठीक आहे. कोण कोण येणार आहे मला सांगा बरं आद्या पलीकड.
कुठं? मी
आणि डोकं बिकं इचरून यायचं, भिसकेस घेऊन यायचं नाही माझ्यासोबत.
हा असं
आणि सायली नाही येणार.
तुझे ते त्याच्यावरची पॅन्ट चेंज करा, मला नाही आवडत तसलं, कळलं का? नाही तर मग तू घरी बस.
प्लाझो घालू का? प्लाझो.
हां, प्लाझो घाला, प्लाझो घाला ना काजू घाला, पण चला.
कपडे घालू का ग?
आता काय काम आहे का नवीन कपड्याचं?
अगं मी चालले ते ना आपण.
अजिबात तसलं काय करू नको, मला दिवायला ताप रिकामं. ते त्या पुरीचा बरा कसा मळाला पांढरं शिपट झालंय, ते पिवळं जर झालंय सगळं चिखलात लुळून. दिवायला कोण नाही बाई इथं, मला ताकद नाही तसलं दिवस बसायला घाण.
अगं आपण जाणार आहे ना.
जाणार आहे म्हणून काय झालं? काय नटा पिक्चरला नाही चाललं का फिरायला नाही चाललं?
नाही नाही ते होमवर्क मिस्टर पण बघायचं.
राशन आणायला चाललंय. दरी मी तर घड्या करते पटकन.
अगं थांब ना.
किती गुत्ता करून ठेवलाय सगळ्या डोक्यात ग बाई.
मुख्य दिशा चार.
आगा गा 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 गा.
चार.
तुटले तुटले मेले केस, मेले केस तुटले.
हिथंच हे हिथं हिथंच आहे गुतुडा. हक.
नीट घे माय शर्ट, येडा नाम्या, खाली घे शर्ट.
आह.
आई काय करते ग? पटकन उरक ना, आपल्याला खेळायला जायचंय.
खेळायला जायचं नाही बाई, राशन नाही टिपका घरात.
नंतर सोबत नाही का ते पप्पा सांडगे
चला जरा माझ्या संग, काहीतरी एखादी पिशवी बिशवी तर घ्यायच्याल.
ते कर.
हम्म.
कपडे चांगलं फोटो काढायला.
आई, मग आपण गेलो ना पलीकडे बघू की ना खेळ चालू आहे का नाही.
तवासारखं घालू का ते मी केलता बघा तो डान्स.
हम्म. आज मंदिराकडं का उपासाचं काहीतरी आहे वाटतं.
हा, आज मंदिरात हे कार्यक्रम.
हम्म, कार्यक्रम आता मी पोत घेते.
तुला डान्स येत नाही कसा आहे?
मला येतो, रडू नको बाळा, अक्का येतो.
पोत नेलं का काय?
तू उचलायला पाहिजे हिंदी हिंदी.
राशन कार्ड बघू.
हिंदी नाही, पाटलांचा बैलगाडा.
हा, याच्यात राशन कार्ड आहे.
आपलं काय नाही.
शंभर रुपये तर निघतेत का बघते.
जय बोलायला
काय ग गोड खाताय ग बाई तुम्ही?
और कोण हम जय बोल मराठी आहे का?
शी बाबा.
तो.